जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शेख आयुब पापा भाई आमरण उपोषणासाठी बसले आहे. पारनेर उपअधीक्षक भूमी अभिलेखा कार्यालयात माहिती अधिक व लोक अधिक हा मी कायद्याचे अवमान करीत आहे. उपअधीक्षक माधव पाटील व मुख्यालय सहाय्यक चंद्रशेखर शिंदे यांच्यावर दंडात्मक व निलंबाची कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करत राहील. यावेळेस पठाण अहमद, शाबू शेख, लतीफ उसकी, विनोद विधाते, नंदकुमार, वसंत विनोद खैरे आदी मान्यवर उपस्थित होते.
मी शेख आयुब पापा भाई, राहणार पिंपरी जलसेन, तालुका पारनेर, उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात पारनेरच्या एक वर्षापासून ब्याण्णव अर्ज दिल्यात. ब्याण्णव अर्जापैकी एकही माहिती त्या कार्यालयातून मला मिळाली नाही. उपअधीक्षक म्हणून माधव पाटील आहेत. हे सोमवारी चार वाजता जळगाववरून येतात, शुक्रवारी दोन वाजताच निघून जातात आणि समोर कॅबिनमध्ये भेट गेली का आता याला शिपायाला बोलून घ्यायचं, क्लार्कला बोलून घ्यायचं, आमच्या समोर द्यायला सांगायची आणि नंतर सांगायचं का तो काय करीत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. म्हणजे ह्या, ह्या उपाधीक्षक आणि इतर लिपिक शिपाई यांचे लागेबांधे आहेत. हे फक्त गोड गोड बोलून खातेदारांना, अर्जदारांना बाहेर काढण्याचं काम करतात. बोलण्यास गेल्यात त्याला मागणी केली, तक्रार अर्ज केला, लोकसेवा हक्का लोकसेवा हक्क आम्ही कायद्याचा अर्ज केले तरी त्याच्यावर काहीच परिणाम नाही. एक क्षुल्लक अर्ज त्या सोनारच्या विरोधात हे करावी म्हणून जिल्हा अधीक्षकांनी कारवाई करण्याचं पत्र सादर केलं. एक वर्ष होऊन उलटलं तरी त्या सोनारचा अर्ज बी नाही आणि कारवाई बी केलेली नाही आणि अर्ज कुठल्या प्रकारे सापडत नाही. असा हा माधव पाटील याला जोपर्यंत निलंबित आणि मुख्यालय सहाय्यक जनमाहिती अधिकारी कुठले एक ब्याण्णव अर्जापैकी एकाही अर्जाचं उत्तर त्यांनी आजपर्यंत दिलेलं नाही. आता परवा दिवशी फक्त एक लेटर पाठवलं का तुमच्या नकला तयार आहेत आणि घेऊन जा. त्याच्याप्रमाणे ब्याण्णव अर्जाप्रमाणे ब्याण्णव अर्जाला नकला द्यायला पाहिजे. एका अर्जातच सगळ्या नकला देऊ राहिलेत. हे कुठल्याही प्रकारचं चालणार नाही आणि ह्या दोघांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही.